टेम्पो होता.
गप बसा.
गबस, ताईला सांगू हा, तुला सांगू सांभाळायला ताईला, आम्ही आहेत ना सगळे आता. गबस बाळा.
गप बाळा.
गप गप, नको रडू. आज या ठिकाणी चिंचेवडी गावचे भूमिपुत्र पोपटराव मधुकरराव वायबसे हे रात्री 12:15च्या टायमाला आपल्यातून गेलेले आहेत. खऱ्या अर्थाने ही पूर्ण गावाचीच नाही तर जिल्ह्यावर खरं ही दुर्दैवी घटना आहे, कारण एका तरुणाने एवढी मोठी आत्महत्या करून जाणं हे मुळातच चुकीचं आहे. कुठली गोष्ट घडली तरी त्याला अंतिम पर्याय मृत्यू हा अंतिम पर्याय मुळीच नाही. मला असं वाटतं इथं जमलेला मी सर्व तरुणांना आणि शहाण्या माणसाला सांगू इच्छिल किंवा तरुण मंडळीला माझी विनंतीही राहील की जीवनात काही होऊ द्या पण आत्महत्या आयुष्यात करू नका. पण या तरुणांनी आपल्या माननीय पंकजाताई मुंडे यांचा पराजय झाला आणि त्या दिवसापासून त्याच्या डोक्यामध्ये टेन्शनच होतं ते आजपर्यंत, ताई कशा पडल्या, ताई कशा पडल्या, म्हणून त्या प्रेम.